हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. का आमचं तर जेवण नाही झालं. मगाशी पिंकीला ती झंपारा दिल्यात ना, साऱ्या पिना काढू काढू घेतलेल्या, बुचकुलं झाल्यात पिनाचं. चालल्यात चपात्या कालवण बनवायचं. काय चाललाय बेत काय ना पोरींचा?
चपात्या करता करता आली बघा हात माझा तसं जायचं का.
हा. आणि ती पिंकी जरा टेन्शन मध्ये गेली. तर आज भाऊ बहिणीनं पिंकी बोलणार आणि मी आई ऐकणार. काय तिला बोलायचंय ती मला म्हणली. आता तिला जर मी व्हिडिओ नसता चालू करून दिला तर ती मला रागाला गेली असती. त्याच्यामुळं मग कसं आहे नका आम्ही जोडले.
हात जोडले.
तर पिंकीला काहीतरी बोलायचंय. आता तिचा नवऱ्याच्या ह्याच्यावरच काढला असता तिने व्हिडिओ, पण तिचा नवरा कुठं आहे? दवाखान्यात आहे.
दवाखान्यात आहे, त्यामुळे लय चान्स घ्यायला लागले ती माणसं माझा. आता त्यांच्या डोळ्याचं बुबळं खसाड पडली होती ज्यावेळेस मी सासूचं करत होती मनापासून लेकरू एवढं एवढं ताण घेऊन. पण आता कसं आहे माहित आहे का, इथं आली 2 दिवस तुमच्यापाशी, ती त्यांना वाटायला लागलं की मी सासूचं कधी जिंदगीमध्ये केलंच नव्हतं. काय काय आपटे आहे ते की येते ते टेन्शन दवाखान्यात ताप करायला.
काय नाही भाऊ बहिणीनो, काय झालंय माहितीये का, पिंकीनं पण हो का दवाखान्यात होती, एखाद्यानं करून नाही म्हणायचं नाही, दवाखान्यात होती. मी पण माझ्या डोळ्यानं बघितलंय, पिंकी पण भरपूर करत होती आईचं.
पण ज्या वेळेस मी काय करत होती सासूसाठी ते काय तुम्हाला दाखवून केलंय का? मी मला दाखवायचं नव्हतं की मी किती करते, मी किती करते. मला वाहवाई नव्हती वा गाजवायची कुणाच्या ह्याच्यावर. हा? मी दाखवून जर करायचं म्हणलं तर माझ्या करण्याला अर्थच काय होता त्या सासूचा? हा, ते आपट्या काय आहे ते म्हणते ते की मला म्हणते त्या सासूला कधी चहाचं पाणी कधी तोंडावर फेकलं नाही, सासूच्या कधी विचारलं नाही.
नाही ती कसं आहे माहितीये का, हो का आता प्रत्येक घरी भांडणं तणणं चालूच राहते, ती झालं असेल.
हा, आता कोणाचं नसतं, समध्या सासू सुनांचं भांडण होतं. मग त्यावेळेस सासू रागात असती, सून रागात असती, एकमेकीला बघितलं जात नाही. पण ज्या वेळेस
हा होत, पण टायमाला तर उभा राहावंच लागतंय ना, टायमाला राहत.
गरज असती ना एकमेकीची एकमेकाला, त्यावेळेस ती माणसाने एकमेकाला बघितलं ना तर ती म्हणायचं बघितलं.
नाही बघितलं तिने पण आपण हो का तिच्या बारका लिकरू घेऊन ती दवाखान्यात होती, नाही बघून का नाही म्हणायचं.
हा, पण एक एकीचा डोळा गेलेला आहे ना, त्यांना दिसत नाही. समध्याच भावा बहिणीला मी बोलत नाही बरं का. भावा बहिणी काय आहे ते अशा स्वतःच हिंडी फिरे आहे ते आम्हाला म्हणते ते हिंडी फिरे आहे, तिला काय फिरायला मिळतंय. मला लय शॉक आहे का एवढं एवढं लेकरू घेऊन दवाखान्यात थांबायचा, बरं इकडे तिकडे फिरायचा. मला वाटत नाही त्याला सर्दी खोकला काय झालं तर केवढं माझ्या महागात पडल. हा, हो का, यायचं वाजवायचं तोंड इथं जायचं, तोंडावर पाणी आपटायला यायचं इथं आणि जायचं बोलून 2 मिनिटाची कमेंट करून टेन्शन घेऊन.
बर हो हो, शांत राहा शांत राहा. आता मला पण कितीतरी कमेंट करणारे बोलते
त्यांना दिसत नाही हो आपण आपण कुठल्या परिस्थितीत आहे, कुठल्या नाही.
हो, शांत. शांत, रिलॅक्स. आता आईची तब्येत बिघडलेली. आता मला तर काय म्हणतात, हे पुणेनं काय दिलं, पैशावाली पुणे, नुसती पैशाला हापापलेली पुणे. हा.
त्यांना समजत त्यांना दाखवायचं.
मग आता ही तुला बी माहित आहे मी दिलं का नाही दिलं, हा.
जे त्याच्या लागाने जनतेने दिलं भावा बहिणीनं, जी तिच्या त्याच्या लागाने परिस्थितीनुसार समज करते ती, बघते ती एकमेकाला, हीच लय मोठा आहे.
मग नाही तर टायमाला कोणी कोणाला इचरत नाही.
टायमीला कोण कोणाला बघत सुद्धा नाही.
हा.
आणि ह्यांना काय दोन दोन मिनिटाची कमेंट करून येते ते डोक्याला बोर करून जाते ती.
आणि भांडणं चुकी
भांडण लावून जाते ती. तुम्हाला वाटतं काय सासून माझं जे कमेंट करणार आहे त्याचं मी जाऊ सासूला ह्या गोष्टीवरून तुम्ही कमेंट केलेले म्हणून सासूला भांडीन, तिथं त्यांना आणखी बिमार पाडीन. मी तशातली बाई नाही.
म्हणजे आज आम्हाला एक तर देवाने काहीतरी काय म्हणतात उमेदची किरण दिसली या सगळ्यांना.
हा. आज दवाखान्यात एवढा चांगला फोन आला, एवढा आम्ही आनंद. मी तर पूनम ताईला म्हणले, पूनम ताई मला राहावंच वाटेना, मला सासूला बघायचंय म्हणलं, चालताना मला जायचंय दवाखान्यात. सकाळपासून मागं लागली म्हणली का ना तुम्हाला?
हा, म्हणली की.
हा, त्या नवऱ्याला सुद्धा फोन आल्या, म्हणलं मला न्यायला या का, माझा जीव कुठं तर तुटतो त्यांच्यासाठी म्हणूनच म्हणलं ना. पूनम ताई बी म्हणल्या चल जाऊ आपण एसटीनं दोघी. मया दया समजायला असते. कसं असतं माहित आहे का, एका काय माणसं अशी असते की ह्यांना सासूविषयी कुणा इतर माणसाविषयी काय वाटतच नाही.
अगं बाई.
असं दाखवून देते.
हाय, मला पण म्हणतात गेला आईची माया नाही. मी नाही म्हणून सांगितलं की त्यांना नाही मला माया.
कशी माया नसते, समजायला माया असते ते, पण जे आहे ते दाखवून त्यांना वाटतं की समजा दाखवूनच करावं माया किती आहे, काळीजच काढून बाहेर ठेवलं तर म्हणायचं मग होका लय माया आहे.
हा. कसं आहे माहितीये का, नाही ना लोकांना वाटतं ना की ही जी माया नाही, नाही माया ही करत नाही, नाही करत, कशाला जोर जबरदस्ती आपण हे करायचं.
पण त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे ती जर म्हणली तुमची माया नाही तर आपण म्हणायचं वय नाही. आपण ती जर म्हणली तुम्हाला अमकं तमकं असं नाही तर मग त्यांच्या म्हणण्यानुसार आपली जिंदगी जगायचं आहे का?
हा, मग आता मीडियावर आहे म्हणलं त्यांच्या म्हणण्यानुसारच जगावं लागेल.
नाही ना जमणार, मी तर नाही की जमू देणार. तुम्ही बोला, ते काय म्हणते ते की कुत्र्याचा शेपूट किती जरी सरळ करायचा जर प्रयत्न केला ती वाकडा ती वाकडाच असतोय. तसे तुम्ही काय कमेंट करणार ते वाकडे ते वाकडीच राहणार आहे, एकमेकाला अशी भांडण लावणार. पण तुमचं ऐकून आम्ही भांडण करायला येणं नाही माझ्या म्हणण्यानुसार. ती करत्याल ती करत्याल.
सध्याच्याला हाय भांडणाची, कसं आहे भांडणं मस्त. आता बहिणीचं आणि माझं लय हमरा तुमरी चालू होती, तुम्ही तर बघितलं. आणि तिचं मला पटत नाही, त्याच्यामुळं मी हमरा तुमरी आमचं चालू बी आहे सध्याच्याला. पिंकीला बी माहित आहे. होय.
मग काय तर.
बहिणीचं आणि माझं जमत नाही ही पिंकीला पण माहिती आहे. ना आमचा फोन नसतो ना काय नसतो, पण मला कमेंट करणारी तिकडं काय तिची काय म्हणतात दोघीत बी अजून कसा ही होईल ही काय लोकांचं म्हणजे पक्क आहे चालू. पण कसं आहे, आम्ही तरी पण मी आईच्या तोंडाकडे बघून मी पण शांत आहे आणि बहिणीचं आणि माझं जमत नाही ही गोष्ट खरी आहे आणि ही खरीच राहणार.
होय.
मग काहीतरी चार लोक येऊन लावतात की भांडण.
तिला बी सांगितलंय मी, जी काय माझ्या मनात जी काय मला बोलायचं ती मी तिला सुद्धा बोललेले आहे. मी कसं आहे, व्हिडिओमध्ये मी काय टायमाला माझा स्वतःचा राग कंट्रोल करू शकत नाही, म्हणजे मला होतं हाय स्पीडने, त्याच्यामुळे मी बोलते. पण जी आहे ती मी स्पष्ट, पिंकीला जरी काय बोलायचं झालं तरी मी तिला पण फटाफट बोलून स्पष्ट मोकळी होत असते. तिला माहिती आहे, एक तर मी बोलतच नाही आणि बोलली तर कशी बोलती ती तिला माहिती आहे. तिच्या नवऱ्याला माहिती.
ती कसं झालंय माहित आहे का, आता हाय त्या सासू माझी ऍडमिट आहे तिथं. आता जी सासू सासूपाशी जाईल ती त्यांचं सासूचं समज करते, जी सासूपासून निघून येईल ती म्हणायचं सासूची मायाच नाही, हिला करायचंच नाही, हिनं काय केलं, असं केलं तसं केलं. आता मी गेली की मला म्हणणार तुलाही चांगली, तिथून मी परत आली की तुलाही वाईट. काय चाललंय कमेंट करणाऱ्यांचं नेमकं? हा करा की ज्या वेळेस आम्ही करतो त्यावेळेस तुम्ही बघता ते त्याच्यावर तर कमेंट करता नीट.
आव पण मला काय म्हणायचंय, इथं काय रेस नाही लावली, कोणी केलं आणि कोणी नाही केलं त्याची.
इथं एक तर माणूस आमच्या घरातला बिमार आहे, हे काय म्हणते ते की शर्यती लावल्यावानीच लावलंय.
जी जाईल ज्याच्या हाती लागल ती करणार आहे.
हा.
आता घरी आल्यावर इथून तर हात लांबून करू शकत नाही, तशी गोष्ट आहे. आणि मी तर तुम्हाला बघते, तुम्ही तर बघताय. आता मला एकीची कमेंट होती, तुझ्या आईपेक्षा असा तुला किती असा कोणता भयानक रोग आहे सांग म्हणली युट्यूबला, म्हणजे तू सारखी दुखतय दुखतय ना आजारी आजारी म्हणते.
हम्म. हम्म.
आता हिला काय सांगू मी?
जिवंत माणसाला.
आणि ही कोण मला विचारणारी?
हम्म.
तनुजा गायकर नावाची आहे, मनकवडी.
लय नावाचे आहे ते कमेंट करायला.
हिला कोण, ही कोण फिकुळी मला विचारणार मला काय रोग झालाय ती हिला सांगा. ही काय माझ्यावर ही करणार आहे का काय, उपचार चालू करणार आहे का काय? अगं ज्याची त्यालाच पैसा भरायचा आहे, ज्याची त्याला सगळ्या गोष्टी करायच्या.
ते कसं आहे माहित आहे का, स्वतः त्यांचं आपण बघू शकत नाही ना, त्या किती करत्यात किती नाही ते त्यांचं बघू शकत नाही. मग आपण आज दाखवून करतोय ना, त्यामुळे ती त्यांना वाटतंय की आमच्यासारखं त्यांचं त्यांचं आहे का असं समजतात ती. कसं असतंय भाऊ बहिणींनो माहित आहे का, एक तर आमची परिस्थिती चालली कुठली आणि तुम्ही बोलताय काय. मला फिरायला एवढा शौक नाही, कारण की मी एवढं मला म्हणायचं बी नाही मी सासूचं करते, कारण कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणी, जी माझं कर्तव्य आहे ती मी करते. मला फिरायचं नाही किंवा काय नाही. माझं एवढे चार लेकर, 4 महिन्याचं लेकरू घेऊन त्याला 4 पूर्ण बी नाही आणखी. मला शौक नाही फिरायचा लेकरं घेऊन.
आणि पुणे लय काम करून घेते पिंकी कुंड इथं आल्यापासून, तिला माहित आहे तिला किती काम करते ती.
हा कसं असतं भाऊ बहीण माहित आहे का, आता मी माझ्या तोंडाने सांगते, ह्या वेळेस आल्यावर तर मी माझं स्वतः म्हणजे इथं आल्या मी काम कर नाही ह्या वेळेस, नाहीतर जर वेळेस आल्या मी करते नाही करते, माझं जे कर्तव्य आहे ते मी करते. आणि जिथं मी कुठं बी गेले तर मी काम करते, मला कामाची सवय आहे. आता मला त्या पुरी म्हणते त्या मामी मी करते, मामी मी करते, त्या पुरी मोठ्या झाल्या, त्या हाताखाली आलेल्या त्या करते ते त्या पुरी.
बळच आपण नाही करून नाही मग काय केलं म्हणायला मला तसलं येत नाही.
पण मला काय म्हणायचंय, आता पिंकी जर नसली माझ्या इथं तर काय मी उपाशी राहते का? मला भाकरी तुकडा भेटत नाही का?
तेच की म्हणायचंय.
हा, पिंकी नसल्या माझ्यापाशी, अहो पिंकी बघती मला आईचं ताट येतं माझ्या लेकींच.
पुरी मोठे झालेले त्या करत्यात आण पाणी, आता मलाच दाखवू देत नाही.
हा, पिंकीला माहित आहे, पिंकीला विचारा, मला आईचं ताट येतं, मला त्रास कुणी होऊ देत नाही माझ्या घरात. पिंकी कडून काम करून घ्यायला, पिंकीनं जर नाही माझ्या घरात काम केलं तर ती मी उपाशी राहीना असं नाही. आता ती आली 4 दिवस इथं राहील तिची त्यापली, तिला जोपर्यंत आहे त्यांची अडचण तवर जाईल तिच्या ती घरी.
हम्म.
हम्म.
त्यांना वाटतंय की आम्ही ब्रेक डान्स म्हणजे डान्सच करायला आलेलो आहे समधी.
आणि पिंकीला काम करून घ्यायला आणली इथं, तिचा बुकना पाडलाय काय मला म्हणते ते, अशा म्हणते ते. म्हणजे मला तर नावं ठेवायचा चान्स सोडत नाही त्या, तरी पण मी काय, मला माहित आहे ना, मला माहित आहे, मला माहिती आहे लोकांना आहे ना, लोक काय लेवलची काय काय लोक आहेत ना, ही मला माहिती झालेलं आहे.
जे सत्य ते बघताय ते बोला की म्हणा, दुसरं बोलता कशाला पण.
त्याच्यामुळं मी ह्याच्यावर जास्त बोलत नाही. आणि ज्या वेळेस मला सहन होत नाही त्यावेळेस मी त्याच्यावर बोलती. मला माहित आहे ना मी पिंकी कुंड काम करून घेती का नाही घेत, कोण करतं काम मला माहित आहे की मी का बोलत नाही. पण उद्या तिच्या नवऱ्याच्या मनात गैरसमज निर्माण व्हाया नको होय की खरंच माझ्या बायको कुंड काम करून घेते का काय.
हम्म. पण नवऱ्याला बी माहिती आहे ना, बायकोला बायको बशी आहे का काम करी आहे.
हा,
मी वावाई आणि मला चांगलं म्हणावं म्हणून मी करत नाही. माझा हात जसं चलल तसं मी करत असते, माझ्या बुद्धी जशी चलल तशी मी करत असते. मग मला कोणी चांगलं
म्हणजे तिचं पण आहे ना, तिला जर वाटलं मनाला तर करते, नाही वाटलं तर करत नाही, असं तिचं म्हणणं आहे.
हा हा
आणि सासूचं पण आहे ना, ती करते का नाही करत ही तिच्या जीवाला माहिती, तिच्या नवऱ्याला माहिती. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, हो का, वेळ जरी किती भांडणं तणणं जरी असले
वाईट वेळेला जी साथ देत ना ती खरं माणूस म्हणत जावा.
ना,
आणि मागचं पुढचं काढून त्यावेळेस सासूला तंदुरुस्त होती, चांगली होती, व्हायचं वाद. आता वाद होते का? का तुम्ही वाद निर्माण केल्यावर आता तुम्ही वाद निर्माण करताय आमच्यात. आम्ही वाद, मी जाऊ का म्हणायला सासूला तुमच्यामुळे मला लोक अशी म्हणतात? अशी म्हणायला गेली की सासू आणखी दुखण्यात आताची चालायला लागली, परत आणखी पडल. असं करू का मी तुमच्या म्हणण्याने?
चालाय लागली म्हणजे एवढी क्लिअर नाही चालाय लागली, थोडासा पाय धरायला लागली म्हणजे असं
ही पाय जे असा लळत होत लोंबत जे होता ना त्यांचा पाय, ते आताशी
ती थोडासा धरायला लागली म्हणजे हालचाल करती धरती, चालाय लागली म्हणजे अशी दौड नाही लावाय लागली ती.
हा
तेव्हा लगेचच नाटक, आता काय काय तर बावळाट लोक म्हणतात नाटक होतं नाटक होतं.
मॅट यायला लागलंय उली उलीच.
नाटक होतं, नाटकच केलंय सगळं. ही काय एवढा जीवाची हाल अपेक्षा करून नाटकच चाललंय या.
काय लोक सोशल मीडियावर आली, पाक त्यांच्या आखरी क्षणापर्यंत ती लढत होती, ती जीव त्यांचा जीव सुद्धा गमावला, तरी पण लोक त्यांना म्हणत होती नाटकच नाटकच नाटकच. ज्यावेळेस माणूस श्वास या जीवातनं सोडून देईन, जीव आपल्या शरीरातनं जीव निघून जाईल, त्यावेळेसच म्हणायचं माणसाने होतं बाबा खरं होतं, आहे का ना?
मग काय तर. नाही पण मीडियावर एवढी तर काय काय बावळट लोक असतील म्हणून कधी वाटलं नव्हतं बरं का.
काय उग
आता का आपल्याला वाटायचं बाबा आपण स्वतःला कमी समजून घ्यायचो भावा बहिणीनं की बाबा आपण अडाणी येतं, मीडियावर आपण आलोय, ह्याच्यावर सगळी शिकल्या सवारलेली लोक बघणार देखणार, आपण अडाणी, आपल्याकडून काय चुकतंय का काय, ह्या दृष्टिकोनातून आपल्या जीवाला झरझर लागायची. पण आता समजलं की आपण न शिकलेली लोक बरी येत. अशी मीडियावर काय काय खाल म्हणजे पार घसरलेली लेवलची माणसं आहेत. त्यांना जर पार माणूस मरायला लागलं तरी ती नाटकच वाटल, कोणाचं भांडणं चाललं नाटक वाटल, कोण मरायला लागलं नाटक वाटल, परत कोण चांगलं एका जीवानी राहत असली तरी तिथं वादविवाद निर्माण करणार, ही त्यांची कामं.
हो
म्हणजे बघा ह्याच्यावरूनच कळतंय त्यांचं शिक्षण किती हाय लेवलचं, म्हणजे किती पोचलेलं शिक्षण आहे त्यांचं ते.
नाही शिकलेलं बरं नाही होय.
हा
ज्यावेळेस शिक्षण शिकत नाही त्यावेळेस माणसाची जाणीव बी असते, समोरच्या माणसाची किंमत बी कळते.
आणि इथं ज्ञान पण मला पण शिकवाय येणार नाही, पण मला सांगायचंय, मला ज्ञान शिकवायची कुणाची गरज नाही. माझी ऑलरेडी देवानं मला बुद्धी दिलेली आहे वापरायला. तुमच्या बुद्धीचा तुम्ही वापर करा, माझ्या बुद्धीचा मी वापर करल. गरज नाही मला कोणच्या बावळाट मनकवडीचं सांगायची आणि शिकवायची मी काय करायचं आणि काय नाही करायचं ती.
संतोष सदा सुखी निर्लज्ज.
ज्याची त्याची बुद्धी देवाने ज्याला त्याला वाटलेली आहे ना, काय करायचं काय नाही. हा मग ह्या कोण सांगणार नाही मी काय करायचं काय नाही, हा
ज्याला जसं वाटेल तसं करल.
कोण सांगणार नाही ते सांगा ना. ह्यांना आम्ही आमचं नियम ह्यांच्यावर आम्ही लागू करतोय का, तुम्ही असंच करा तसंच करा, मग ह्या का आमच्यावर नियम लागू करते ते, आम्ही काय करायचं काय नाही करायचं ते. तुम्ही सांगा भाऊ बहिणीनो की ह्या जी बायका आहेत ह्या दुसऱ्यावर स्वतःचा नियम लागू करतात, ही काय कारण आहे, काय ह्यांची उच्चल आहे का आमच्यावर? हा आम्ही काय करायचं काय नाही ह्या बायका सांगतात. आम्ही जर सांगितलं ह्यांना तुम्ही असं करा तसं करा, ह्या करतील का? म्हणजे सोशल मीडियावर कमेंट करायचा म्हणून काय बी भरळत बसायचं असं आहे का? कमेंट करूनच ती मग वाटतंय त्यांना आम्ही आखी जगदुनिया फिरवतोय का काय कोणास ठाव कमेंटवर.
अगं बायांनो, तुम्हाला एका जागेवर घरात बसल्या बसल्या कमेंट करायच्या, आता आम्हाला ती त्या गोष्टी करायच्यात. त्याच्यामुळं आहे ना, मीडियावर व्हिडिओ काढतात लोक, म्हणजे काय बावळाट लोक नाहीत, ती एक त्यांचं जगायचं साधन आहे. राहिली गोष्ट तर काय काय बावळाट बायका म्हणतात ना, युट्यूबच्या पैशावर जगतोय. हो, हे आमचं काम आहे, आम्ही युट्यूबच्याच पैशावर जगतोय. तर कुणी सांगायची गरज नाही आम्हाला कशावर जगायचं आणि कशावर नाही ते. मेन गुन्ह्यांनो.
मला पण कोणी सांगायचं नाही मी सासूचं किती करते, केलं का नव्हतं, ती मला बी सांगायची गरज नाही, कारण तुम्हाला दाखवत नाही आणि तुम्हाला दाखवायची काय गरज, काय गरजच नाही माझी कुणाला दाखवायची.
मला का नाही आणलं जेवायला? चांगलं झालंय भरीत. हा, काय गरज नाही सांगायची आणि हे करायची. आणि मला बी कुणी शानपणा शिकवायचा नाही. मी बी माझ्या पद्धतीने मला जसं योग्य वाटेल तसं करेन.
जसं जसं मला वाटल की बाबा सासू माझी आहे, माझं कर्तव्य जी करायचं आहे ते मी करीनच. तुम्हाला सांगून करायची गरज नाही, कारण की माझ्या नवऱ्याबरोबर लग्न मी काय तुम्हाला सांगून नव्हतं केलं की मी माझ्या नवऱ्याबरोबर लग्न करायला लागली म्हणून. त्यामुळे यायचं यायचं.
ह्या काय काय भाऊ बहिणीनं ज्या वाईट वाईट बोलतात ना बायका, विनाकारण त्रास देते ते बघा. त्यांनी जिम्मा घेतलाय, त्यांना वेळ काळ अजिबात काय कुठल्या गोष्टी समजत नाही ते.
मला यांनी कमेंट वाचता वाचता भावा बहिणीनं माझ्या इथे 2-4 कमेंट मी वाचल्या, त्यामुळे मी व्हिडिओ मध्ये बोलते. नाहीतर माझे माहेरूचं पप्पा असतं इथं तर मी आमच्या मोबाईलवरच व्हिडिओ बनवला होता असता. मी ह्यांना कोर्स केला, म्हणलं मला चला व्हिडिओ बनवायचा, मला दोन गोष्टी बोलायच्या त्या व्हिडिओमध्ये, म्हणून या व्हिडिओमध्ये मी समजा बोलते. भावा बहिणीने फालतू बाया येतो, फालतू बाया जी येते त्या डोक्याला ताप करून जाते त्या 5 मिनिटात कमेंट करून.
हा, तर जरा लिमिटमध्ये राहा आणि दुसऱ्याला ज्ञान शिकवू नका, स्वतःच्या घरचं बघा.